पालिका आयुक्त शीतल तेली उगले यांच्या निवासस्थानी श्री गणेशाची स्थापना करण्यात आली. सोलापूर महानगरपालिकेचे आयुक्त शीतल तेली उगले यांच्या निवासस्थानी पर्यावरणपूरक श्री गणेश मूर्तीची प्रतिष्ठापना करण्यात आली. यावेळी डॉक्टर बसवराज तेली, शहाजी उगले, संजीवनी उगले, चिरंजीव आदित्यसह परिवार उपस्थित होते. यावेळी आयुक्त व परिवाराच्या शुभ हस्ते श्री गणेशाची मनोभावे आरती करण्यात आली.
जय देव जय देव जय मंगलमूर्ती ओ श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन स्मरणे मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव ब्रह्मपीतांबरा तू गौरी कुमरा, चंद्रमुकुट शोभतो बरा, रुणझुणती नूपुरे चरणी घागरिया. जय देव जय देव.
पर्यावरणपूरक गणेशोत्सव साजरा करण्यासाठी सोलापूर महानगरपालिकेच्या वतीनं विविध उपक्रम राबविण्यात येत आहेत. महापालिका आयुक्त शीतल तेली उगले यांनी शहरातील नागरिकांनी आपल्या घरी पर्यावरणपूरक गणेश मूर्तीची प्रतिष्ठापना करून घरातच विसर्जन करावे असे आवाहन केले. तसेच सोलापूर शहरातील तमाम नागरिकांना, मंडळांना श्री गणेश उत्सवाच्या यावेळी आयुक्तांनी शुभेच्छा दिल्या.